हे कुकीज बनवण्यासाठी सगळ्यात आधी कढई प्रीहीट करायला ठेवली. त्यानंतर एका चाळणीमध्ये एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्यात पाव वाटी बेसन पीठ टाकून घेतलं. गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ व्यवस्थित चाळून घेतलं. आता एका बाउलमध्ये पाऊण वाटी तूप घेतलं, साजूक तूप. याच्यात पाऊण ते एक वाटी पिठी साखर टाकून घ्यायची आपल्या आवडीप्रमाणे आणि हे सगळं छान फेटून घ्यायचंय. एकाच दिशेने अगदी छान हे फेटून घ्यायचंय. तुम्ही बघू शकतायत हे सगळं मिश्रण छान फेटून झालंय. आता आपण जे गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ चाळून घेतलं होतं ते थोडं थोडं करत ह्या मिश्रणात टाकायचंय आणि आता आपल्याला याचा सॉफ्ट असा डो तयार करून घ्यायचा आहे. हा डो तयार करत असताना मळायचं नाहीये, फक्त एकजीव करत जायचंय. तुम्ही बघू शकताय थोडंसं हे घट्ट वाटतंय, यासाठी मी अजून दोन तीन चमचे इथे तूप टाकून घेतलंय. तुपातच आपल्याला हे छान सॉफ्ट करून घ्यायचंय आणि अगदीच तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर एक ते दोन चमचे फक्त आपण ह्याच्यात दूध वापरू शकतो. डो इथे तयार झालेला आहे. आता एका ताटलीला मी तूप लावून घेतलंय, ज्याच्यात मला हे बिस्किटं बेक करायचे. आता या गोळ्यातला एक छोटासा गोळा घेतला आणि हातावरती त्याला पेढ्याचा आकार देऊन या पद्धतीने काटे चमच्याने छोटीशी डिझाईन तयार करून घेतली. आपल्याला हव्या त्या आकाराचे आपण हे कुकीज बनवू शकतो. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे सगळे कुकीज इथे तयार करून घेतलेत. आता हे कुकीज आपण बेक करून घेऊ. कढई आपण आधीच प्रीहीट करून ठेवली आहे. आता त्याच्यात हे कुकीज ठेवलेली ताटली ठेवायची, वरून एखादं ताट झाकायचं आणि त्यानंतर मंद गॅसवरती दहा मिनिटं हे कुकीज बेक करून घ्यायचे. कुकीज बेक झालेले आहेत. थंड झाल्यानंतरच आपल्याला हे बाजूला काढून घ्यायचे आणि अशा पद्धतीने आपले हे कुकीज तयार झाले.
इथे मी गॅसवरती एक जाड कढई गरम करायला ठेवली आहे. त्यात आपल्याला चार ते पाच चमचे तूप टाकून घ्यायचंय, साजूक तूप वापरायचंय. आता तूप व्यवस्थित वितळलं की त्यानंतर त्याच्यात आपल्याला नाचणीचं पीठ टाकून घ्यायचंय. तर इथे मी दीड वाटी नाचणीचं पीठ वापरलंय. आपल्या घरातली कुठल्याही वाटीचं माप आपण इथे घेऊ शकतो. तर हे दीड वाटी मी नाचणीचं पीठ वापरलंय आणि त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी एवढं तूप. आता हे जे पीठ आहे आपल्याला तुपामध्ये मध्यम गॅसवरती चांगलं खमंग असं भाजून घ्यायचंय. तर हे पहा, मध्यम गॅसवरती सतत हलवत असं मी हे पीठ छान भाजून घेतलेलं आहे. आता आवश्यकता वाटत असेल तर पुन्हा आपण याच्यात थोडंसं तूप टाकायचं. मी इथे दोन तीन चमचे तूप टाकून घेते. आता दोन चमचे तूप टाकून घेतल्यानंतर पुन्हा हे मी छान भाजून घेते. तर हे दीड वाटी पीठ भाजायला कमीत कमी आठ ते दहा मिनिटं लागतात. मध्यम गॅसवरती भाजायचं, हाय फ्लेमवरती अजिबात भाजायचं नाही. आता हे पीठ छान भाजून झालंय. आता मी गॅस बंद करते आणि हे पीठ थोडं थंड होऊ देणार आहे. तोपर्यंत आपण गुळाचा पाक बनवून घेऊ. गुळाचा पाक बनवण्यासाठी गॅसवरती एक भांडं गरम करायला ठेवलं. त्यात दीड वाटी गूळ घेतलाय. हा गूळ मी छान किसून घेतलाय. तुमच्याकडे जर गुळाची पावडर असेल तर ती सुद्धा तुम्ही इथे वापरू शकतात.
दीड वाटी गुळासाठी आपल्याला अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचंय. आता आपल्याला याचा छान पाक बनवून घ्यायचा आहे. अगदी एक तारी असा पाक बनवायचा नाहीये, पण थोडासा घट्ट असा पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर मध्यम गॅसवरती आता मी हा गूळ पूर्णपणे आधी वितळून घेणार आहे. हे पहा, गूळ अगदी व्यवस्थित वितळला आहे. गुळाचा पाक बनवताना सुद्धा हे सतत ढवळत राहायचं, म्हणजे हा जो पाक आहे हा सगळ्या बाजूने व्यवस्थित शिजेल. आता गूळ वितळल्यानंतर आपल्याला पुन्हा हा पाक दोन तीन मिनिटं चांगला उकळू द्यायचा आहे. जोपर्यंत ह्या पाकाला छान फेस येत नाही तोपर्यंत उकळू द्यायचा आणि थोडासा घट्ट दिसायला लागेल इथपर्यंत उकळायचा. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपला हा जो गुळाचा पाक आहे हा छान उकळलेला आहे, थोडासा घट्ट वाटतोय आणि त्याला छान फेस येतोय. आता चमच्यात हा थोडासा गुळाचा पाक घेतला आणि तो अशा पद्धतीने बोटाला लावून पाहिला. हे पहा, एक तार अशी तयार होत नाहीये, पण अगदी बारीकशी तार याची तुटते. तर आपल्याला ह्या कन्सिस्टन्सीचा पाक हवा आहे, याच्यापेक्षा घट्ट करू नका, नाहीतर लाडू कडक होतील. आता आपला पाक सुद्धा तयार आहे आणि नाचणीचं जे पीठ होतं ते पण आता छान थंड झालंय. आता हा जो गुळाचा पाक आहे हा आपल्याला ह्या पिठात टाकून घ्यायचा आहे. तर गुळाचा पाक चाळून टाकायचा, म्हणजे त्याच्यात काही कचरा वगैरे असेल तर तो चाळला जाईल. आणि सुरुवातीला फक्त अर्धाच पाक ह्या पिठात टाकायचा, अर्धा त्या भांड्यातच शिल्लक ठेवायचा आहे. आता हे पहा, हे सगळं मी चांगलं एकजीव करून घेते. जरी आता हे आपल्याला पातळ वाटत असेल तरीसुद्धा हे जे नाचणीचं पीठ आहे हे सगळा पाक शोषून घेतं आणि थोड्या वेळाने हे तुम्हाला अगदी कोरडं असं वाटायला लागेल. तर हे मी आता छान एकजीव करून घेते. कढई आपण गॅसवरती ठेवलेली नाहीये, हे आपण बाजूला उतरवून घेतलेली आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला याच्यात काही ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आहेत. तर मी इथे काजू आणि बदामाचे काप करून टाकून घेतले. आता बदामाचे काप टाकल्यानंतर हे एकजीव करून घेतलं. त्यानंतर फ्लेवरसाठी याच्यात मी विलायची पावडर टाकून घेतली, साधारण अर्धा ते एक चमचा. हे सगळं एकजीव करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकतायत हे किती कोरडं वाटतंय. आता पुन्हा आपला जो अर्धा पाक शिल्लक होता भांड्यात तो सगळा आता याच्यात टाकून द्यायचा आहे. तर दीड कप जे नाचणीचं पीठ आहे त्याच्यासाठी दीड कप गुळाचा पाक अगदी परफेक्ट प्रमाण होतं आणि अर्धी वाटी तूप. आता हे सगळं मी छान एकजीव करून घेतलंय. मिश्रण थोडंसं कोमट आहे. हे मिश्रण कोमट असतानाच पटापट याचे लाडू वळून घ्यायचे, नाहीतर मग हे जर कडक व्हायला लागलं तर लाडू वळायला आपल्याला फार वेळ लागतो. तर हे पहा, आता मी याचे छान लाडू वळून घेते. तर आपल्याला हव्या त्या आकाराचे छोटे मोठे लाडू आपण वळू शकतो, पण मुलांना अगदी चॉकलेटसारखं हे वाटायला पाहिजे, यासाठी मी असे छोटे छोटे लाडू याचे वळून घेते. तर इथे अशा प्रकारे आपला हे जे नाचणीचे लाडू आहेत हे तयार झालेले आहेत.
इथे मी एका परातीत एक वाटी मैदा घेतलाय आणि त्यात एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. तुम्हाला हवं तर तुम्ही हे पूर्ण मैद्यात सुद्धा बनवू शकता. आता ह्याच्यात अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय. यासोबतच ओवा सुद्धा आपण इथे टाकू शकतो. चवीपुरता मीठ मी इथे टाकून घेतलेला आहे आणि चार ते पाच चमचे मी इथे मोहन टाकून घेतलंय. आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्याचं माप मी इथे घेतलेलं आहे.
मोहन टाकून झाल्यानंतर आपल्याला हे एकजीव करून घ्यायचंय. आता हे अशा प्रकारे छान एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर हातात याची मूठ बनवून बघायची. अगदी अलगद दाबल्याने सुद्धा जर मूठ तयार होत असेल तर समजायचं आपलं मोहन अगदी व्यवस्थित आहे आणि जर मूठ तयार होत नसेल तर अजून थोडंसं तेल आपण याच्यात ऍड करायचंय. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचंय. तर अगदी आपल्याला घट्ट असं पीठ याचं मळून घ्यायचंय, अजिबात सैल असायला नको. तर तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने हे पीठ मी इथे मळून घेतलेलं आहे. हे पीठ आपण अगदी पाच मिनिटं फक्त झाकून ठेवू, जेणेकरून पीठ छान सेट होईल. आता पुन्हा मी एकदा हे पीठ मळून घेते. आता हे पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला याचे गोळे करून घ्यायचे आणि आता आपण शंकरपाळे बनवायला सुरुवात करू. तर ह्यातला एक गोळा मी इथे घेतलेला आहे आणि त्याची इथे मी अगदी पातळ अशी पोळी लाटून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय इथे मी अगदी पातळ पोळी याची लाटून घेतलेली आहे. आता याच्यावर आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचंय. तेलाऐवजी इथे आपण प्रत्येक ठिकाणी तुपाचा सुद्धा वापर करू शकतो. पोळीला तेल व्यवस्थित लावून झाल्यानंतर त्याच्यावर थोडंसं मी पीठ भुरभुरून घेतलंय आणि अशा पद्धतीने त्याची एक घडी करून घेतली आहे. पुन्हा वरती थोडंसं तेल लावून पुन्हा त्याच्यावर पीठ भुरभुरून घ्यायचंय आणि आता याची अशी एक घडी करून घ्यायची आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवलेल्या प्रमाणेच आपल्याला याची घडी करायची आहे, तेव्हाच आपली जी शंकरपाळी आहेत त्याला अगदी खारी बिस्किट सारखे लेयर्स येतील. आता हे मी अशा पद्धतीने पुन्हा लाटून घेते. आता हे लाटताना आपल्याला हे चौकोनी आकारातच लाटून घ्यायचंय. हे पहा, यावेळी आपल्याला हे खूप पातळ लाटायचं नाहीये. अशा पद्धतीने थोडं लाटून घेतल्यानंतर पुन्हा याच्यावर थोडंसं तेल पसरून घ्यायचंय आणि थोडं पीठ टाकून घ्यायचंय. आता ह्या पद्धतीने उभीच त्याची घडी करून घ्यायची आहे. हे बघा, अगदी अशा पद्धतीने ही घडी करून झाली की आता पुन्हा हलक्या हाताने हे आपल्याला लाटून घ्यायचंय आणि ह्यावेळी हे असं सरळच लाटायचं. आपल्याला याची शंकरपाळी कापून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी इथे हे शंकरपाळी कापून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे पूर्ण न करता सुद्धा जेव्हा आपण ती पोळी लाटतो तर तेव्हाच याचे शंकरपाळे कापून तळून घेऊ शकतात. पण हे पूड केल्यामुळे हे शंकरपाळे अगदी खारीसारखे छान खुसखुशीत होतात. हे पहा, तुम्ही बघू शकताय शंकरपाळे इथे आता कापून झालेले आहेत. आता हे शंकरपाळे आपण तळून घेऊ. तर तळण्यासाठी इथे मी तेल गरम करत ठेवलंय. आता हे तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं, अगदीच कडकडीत गरम नाही करायचंय. थोडं गरम झाल्यानंतर लगेच याच्यात शंकरपाळी टाकायची आणि अगदी मंद गॅसवरती आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकत असाल मी इथे गॅसची फ्लेम अगदी लो ठेवलेली आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला ही शंकरपाळी अगदी गोल्डन ब्राऊन होतील इथपर्यंत तळून घ्यायची आहे. हे पहा, शंकरपाळी तळत असतानाच त्याचे जे लेयर्स आहेत ते छान वेगळे व्हायला लागतात आणि अगदी खारीसारखी ही शंकरपाळी दिसायला लागतात.
अतिशय सोपी अशी रेसिपी आहे, काहीच याला खूप जास्त वेळ लागत नाही किंवा साहित्य सुद्धा अगदी थोडंसंच लागतं. तर हे पहा, अशा पद्धतीने ही शंकरपाळी मी गोल्डन ब्राऊन रंगावरती तळून घेतलेली आहे आणि आपली ही छान खुसखुशीत अशी जिरा शंकरपाळी किंवा खारी शंकरपाळी तयार झालेली आहे. अगदी खारीसारखे लेअर याला आलेले आहेत आणि तोडून पाहिल्यानंतर त्याचा जो क्रिस्पीपणा आहे तो तुमच्या लक्षात येत असेल की किती छान ही शंकरपाळी तयार झालेली आहे. इथे मी मिक्सरच्या भांड्यात एक वाटी बदाम घेतले. इथे मी कच्चेच बदाम घेतले. तुम्हाला हवे तर तुम्ही हे भाजून घेऊ शकतात किंवा थोडंसं तुपामध्ये हे फ्राय सुद्धा करून घेऊ शकतात. आता हे मी मिक्सरमधनं बारीक पावडर याची करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता बदाम मिक्सरमधनं बारीक करून की त्यात आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. तर एक वाटी बदामसाठी मी पाव वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक ते दोन चमचे आपल्याला याच्यात साजूक तूप टाकून घ्यायचंय. आता गूळ आणि तूप टाकल्यानंतर हे पुन्हा मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय बदामाची अशी ओलसर पावडर इथे आता तयार झालेली आहे. आता हे मी बाजूला काढून घेते. आता आपण जे बदामाची पावडर काढून घेतलेली आहे त्याचे आपल्याला छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे. बदाम मुळातच थोडेसे गरम असतात, तर त्या अंदाजाने तुम्हाला हवा त्या आकारात लाडू बनवू शकतात. मी इथे थोडे छोटे छोटे लाडू बनवून घेतले. तर मग अशा पद्धतीने झटपट तयार होणारे बदामाचे लाडू इथे तयार झालेले आहेत. या लाडूंमध्ये तुम्ही खारी, खोबरं किंवा अजून इतरही पदार्थ ऍड करू शकता. नाचणीचे कुकीज बनवण्यासाठी कढई इथे प्रीहीट करायला ठेवली आहे. आता एका चाळणीमध्ये एक वाटी नाचणीचं पीठ घेतलंय, त्यात अर्धी वाटी पिठी साखर टाकून घेतली आणि दोन तीन चमचे गव्हाचं पीठ टाकून घेतलं. त्यासोबतच पाव चमचे बेकिंग पावडर टाकून घेतली आणि दोन चमचे कोका पावडर टाकून घेतली. आता हे सगळं छान चाळून घ्यायचंय. त्यानंतर याच्यात अर्धी वाटी तूप टाकून घ्यायचंय. वितळून घेतलेलं हे तूप आहे. तूप टाकल्यानंतर हे सगळं छान एकजीव करायचंय. आपल्याला याचा डो तयार करून घ्यायचा आहे. हा डो तयार करत असताना आपल्याला हे मळायचं नाहीये, फक्त हे एकजीव करत जायचंय. आता याच्यात आवश्यकतेप्रमाणे मी दूध टाकून घेतलंय, म्हणजे साधारण दोन चमचे एवढं मी दूध टाकून घेतलंय. दूध टाकल्यानंतर ह्याचा छान सॉफ्ट असा डो तयार करून घेतलाय. आता आपल्याला याचे बिस्किट तयार करून घ्यायचे. त्यासाठी एक छोटासा गोळा घेतला आणि तो हातावरती छान त्याचा बिस्किटाचा आकार तयार करून घेतला. या पद्धतीने पेढ्यासारखा हा आकार आपल्याला तयार करून घ्यायचा आहे.
आता याला सुद्धा आपण डिझाईनसाठी काट्या चमच्याने ह्या पद्धतीने आपल्याला हव्या त्या आकाराचे किंवा हव्या त्या डिझाईनमध्ये हे कुकीज तयार करून घ्यायचे. एका ताटलीला तूप लावून घेतलंय. तूप लावल्यानंतर त्यावर हे तयार केलेले कुकीज ठेवले. आता कढई प्रीहीट झाल्यानंतर त्यावरती हे कुकीज ठेवलेली डिश ठेवली, वरून एखादं ताट झाकायचं आणि दहा ते पंधरा मिनिटं मंद गॅसवर हे कुकीज बेक करून घ्यायचे. पंधरा मिनिटांनंतर कुकीज छान बेक झालेले आहेत. थंड झाल्यानंतरच हे आपल्याला बाजूला काढून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपले पौष्टिक कुकीज तयार झालेत. ही बर्फी बनवण्यासाठी एका कढईमध्ये अर्धी वाटी तूप घेतलं. तूप पूर्णपणे वितळल्यानंतर त्यात दोन वाटी बेसन पीठ टाकून घेतलं. हे बेसन पीठ आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. मध्यम गॅसवरती सतत हलवत अशा पद्धतीने हे बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचा रंग बदलेल आणि याला पूर्णपणे तूप सुटायला लागेल तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय इथे आता हे जे बेसन पीठ आहे ते छान भाजून झालेलं आहे. त्याला पूर्णपणे आता तूप सुटायला लागलंय आणि अगदी पातळ असं हे झालेलं आहे. आता ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. आता आपण पाक बनवून घेऊ. पाक बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये मी दीड वाटी साखर घेतली आहे. त्यात अर्धी वाटी पाणी टाकून घेतलंय आणि आता आपल्याला याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. साखर पूर्णपणे वितळलेली आहे, पाकाला छान उकळी फुटली आहे आणि तुम्ही बघू शकताय त्याचा एक तारी पाक मी इथे बनवून घेतला आहे. पाक तयार झाल्यानंतर हा पाक आपल्याला आपण जे बेसन पीठ भाजून घेतलं होतं त्यात टाकून घ्यायचा आहे. हा पाक बेसन पिठात टाकत असताना गॅस बंद ठेवायचा आहे. पाक बेसन पिठात टाकून झालाय, त्यात थोडीशी वेलची पूड टाकून घेतली आहे आणि हे सगळं छान एकजीव करून घेतलंय. आता एका ताटाला थोडंसं तूप लावून घेतलं, त्यात जे बेसन पिठाचं मिश्रण होतं ते टाकून घेतलं आणि आता हे थोडंसं डॅप करायचं आहे आणि एक अर्धा ते एक तास सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. वरून आपण हवे ते ड्रायफ्रूट ॲड करू शकतो. तर आता हे बर्फीचं जे मिश्रण आहे ते सेट होण्यासाठी मी साधारण अर्धा तास बाजूला ठेवलंय. अर्ध्या तासानंतर ह्या पद्धतीने त्याची बर्फी मी पाडून घेते किंवा बर्फी कट करून घेते. तर अशा पद्धतीने बेसन बर्फी इथे तयार झाली आहे. इथे मी गॅसवरती एक भांडं गरम करायला ठेवलंय. त्यात एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि त्यात एक वाटी साखर टाकून घेतली आहे. आता ही साखर आपल्याला या दुधात वितळून घ्यायची आहे. तोपर्यंत हे दूध गरम करून घ्यायचं. दूध चांगलं गरम झालंय, साखर सुद्धा वितळलेली आहे. आता याच्यात एक वाटी तेल टाकून घेतलंय, म्हणजेच एक वाटी दूध, एक वाटी साखर आणि एक वाटी तेल ह्या तिन्ही गोष्टी मी इथे समप्रमाणात घेतलेल्या आहेत. आता हे तेल ह्या दुधात एकजीव केलं, गॅस बंद केला आणि हे थोडंसं कोमट झाल्यानंतर एका ताटात काढून घेतलं.
त्यानंतर ह्याच्यात मावेल एवढा आपल्याला मैदा टाकून घ्यायचा आहे किंवा गव्हाचं पीठ सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता हा मैदा ह्या पाण्यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे आणि आपल्याला घट्ट असं हे मळून घ्यायचं आहे. तर जोपर्यंत हे पीठ थोडंसं घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला याच्यात मैदा किंवा गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर हे पहा, हे आता अगदी घट्ट असं झालेलं आहे आणि हे मी चांगलं पाच ते दहा मिनिटं मळून घेणार आहे. तर हे पीठ इथे मळून झालेलं आहे. आता हे मी थोडा वेळ झाकून ठेवणार आहे. तर एक पंधरा मिनिटं हे पीठ छान झाकून ठेवलं. पंधरा मिनिटानंतर हे व्यवस्थित सेट झालंय. पुन्हा एक दोन मिनिटं मळून घेतलं. त्यानंतर अशा पद्धतीने एक मोठा गोळा घेतला. ह्या गोळ्याला सुद्धा चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे छोट्या प्रमाणात हा गोळा घेतला तर लवकर मळला जातो. आता आपल्याला याची छान पोळी लाटून घ्यायची आहे. तर जाडसर अशी पोळी लाटायची. ही लाटत असताना पीठ लावण्याची अजिबात आवश्यकता पडत नाही, कारण आपण या मिश्रणात भरपूर तेल टाकलेलं आहे, त्यामुळे हे अगदी अलगद असं लाटलं जातं. थोडंसं जाडच ठेवायचं आणि त्यानंतर याचे शंकरपाळे आपल्याला हवे त्या आकारात कापून घ्यायचे. तर हे पहा, इथे मी छान चौकोनी आकारात हे शंकरपाळे कट करून घेतले. तुम्हाला हवं तर ह्या गोल पोळीचं तुम्ही आधी चौकोनी आकार देऊन मग शंकरपाळे कट केले तरी चालेल. आता हे तळण्यासाठी मी तूप गरम करायला ठेवलंय. तूप अगदी चांगलं गरम झालं की त्याच्यात हे शंकरपाळे टाकायचे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची. लो गॅसवरती आपल्याला हे शंकरपाळे छान खमंग असे तळून घ्यायचे. हे शंकरपाळे तळत असतानाच तुमच्या लक्षात येईल छान याला जे पदर किंवा पूड आपण म्हणतो तसे छान सुटायला लागतात आणि छान गोल्डन ब्राऊन रंगावर येतील इथपर्यंत हे मंद गॅसवरती किंवा मध्यम गॅसवरती तळायचे. हाय फ्लेमवर तळू नका, नाहीतर ते आतमध्ये कच्चेच राहतील. तर आता हे शंकरपाळे छान तळून झालेले आहेत, अगदी सोनेरी रंगावरती आलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि हे छान तळले गेले की अजिबात तेलकट होत नाहीत, खूप छान हे चवीला लागतात. तर अशा पद्धतीने हे जे शंकरपाळे आहेत, गोड शंकरपाळे, इथे तयार झाले. त्यासाठी एका कढईमध्ये मी अर्धी वाटी तूप घेतलंय आणि त्यात एक ते दीड वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलंय. आता हे गव्हाचं पीठ आपल्याला या तुपामध्ये छान परतून घ्यायचंय आणि खमंग असं भाजून घ्यायचंय. मध्यम गॅसवरती भाजायचं म्हणजे हे पीठ खूप छान भाजलं जातं. आता हे पीठ भाजत असतानाच आपल्याला अधूनमधून त्यात एक ते दोन चमचे तूप टाकत राहायचंय, म्हणजे हे पीठ खूप छान भाजलंही जाईल आणि आपली जी गुळपापडी आहे ती अगदी सॉफ्ट तयार होईल.
तुम्ही बघू शकतायत गव्हाचं पीठ इथे छान भाजून झालेलं आहे. आपण अधूनमधून यात एक एक चमचा करत तूप टाकलं होतं. आता हे भाजून झालेल्या पिठामध्ये आपल्याला एक वाटी गुळाचा किस टाकून घ्यायचा आहे. गुळाचा किस ह्या गव्हाच्या पिठात टाकला की गॅसची फ्लेम लो करायची आणि ह्या गुळाचा किस आपल्याला ह्या गव्हाच्या पिठात वितळून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ आपल्याला आता इथे गॅस चालू ठेवायचा नाहीये. अगदी एक मिनिट फक्त हा गूळ ह्या पिठामध्ये मिक्स झाला की लगेच गॅस बंद करायचा, नाही तर गुळपापडी कडक होते. आता हे जे मिश्रण आहे हे मी एका तूप लावून घेतलेल्या ताटात ओतून घेतलंय आणि अशा पद्धतीने हे पसरून घेतलंय. वरून थोडासा खोबऱ्याचा किस पसरून घेतलाय आणि दहा मिनिटं हे आपल्याला असंच ठेवायचंय. दहा मिनिटांनंतर आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला हव्या त्या आकारात आपण याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि आता आपली ही गुळपापडी इथे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकतायत अगदी खुसखुशीत ही गुळपापडी इथे तयार झाली आहे. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घेतलंय. तूप वितळल्यानंतर त्याच्यात आपल्याला एक वाटी खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. मी इथे ओला नारळाचा किस घेतलाय. तुम्हाला हवं तर तुम्ही सुक्या खोबऱ्याचा किस सुद्धा इथे वापरू शकता. हा खोबऱ्याचा किस तुपामध्ये आपल्याला पाच मिनिटं परतून घ्यायचा आहे. मंद गॅसवरती पाच मिनिटं खोबऱ्याचा किस परतून झाल्यानंतर कढईमध्ये मी दोन चमचे खसखस घेतली आहे. थंडीमध्ये खसखस ही खूप महत्त्वाची असते. आता ही खसखस तीन चार मिनिटं आपल्याला इथे परतून घ्यायची आहे. खसखस परतून झाल्यानंतर हे मिश्रण सगळं एकजीव करायचंय. त्यानंतर याच्यात आपल्याला अर्धी वाटी गूळ टाकून घ्यायचा आहे किंवा तुम्ही गूळ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मंद गॅसवरतीच हा गूळ आपल्याला इथे वितळू द्यायचा आहे. आता याच्यात आपल्याला काही ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे. तर इथे मी दोन चमचे किशमिश टाकून घेतलाय, एक चमचा बदामाचे काप टाकून घेतलेत आणि एक चमचा काजूचे काप टाकून घेतलेत. तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट तुम्ही इथे वापरू शकता. आता हे सगळं एकजीव करायचं आहे. मंद गॅसवरती गूळ फक्त वितळेल इथपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतायत इथे गूळ आता पूर्णपणे वितळलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. मिश्रण थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे. इथे हे मिश्रण थोडं कोमट झालेलं आहे, हे मी एका भांड्यात काढून घेतलंय आणि आता आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे. आपल्याला हव्या त्या आकारात छोटे मोठे आपण याचे लाडू वळू शकतो. थंडीमध्ये अगदी झटपट होणारे हे गुळ खोबऱ्याचे लाडू इथे तयार आहेत. इथे मी एका कढईमध्ये मखाने घेतले. हे मखाने आपल्याला भाजून घ्यायचे. मध्यम गॅसवरती हे मखाने मी छान भाजून घेते. हे मखाने असे दाबले की छान खरपूस असे वाटले पाहिजे, त्याचं असं पावडर तयार व्हायला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे मखाने भाजून घ्यायचे असतात. तर आता इथे मखाने भाजून झालेले आहेत. आता हे मी बाजूला काढून घेते. इथे एका कढईमध्ये एक छोटा चमचा तूप घेतलं.
तूप पूर्णपणे वितळल्यानंतर याच्यात आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. तर दोन चमचे म्हणजे पोहे खाण्याचे दोन चमचे एवढा मी इथे गूळ घेतलेला आहे. हा चिरून घेतलेला गूळ आहे आणि त्यातच मी अगदी अर्धा चमचा एवढं पाणी टाकून घेतलंय. आता इथे मी थोड्याशाच मखाण्यांसाठी हे बनवते, त्यामुळे ही क्वांटिटी कमी घेतलेली आहे. तुम्ही मखाण्यांच्या पटीमध्ये ही क्वांटिटी वाढवू शकतात. आता मंद गॅसवरती गूळ वितळेल इथपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, गूळ वितळलेला आहे. आता ह्या जो गुळाचा पाक आहे याला छान फेस यायला लागेल इथपर्यंत आपल्याला हा गूळ शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे हा जो पाक आहे हा थोडासा घट्टसर होईल. हे पहा, तुम्ही बघू शकताय हे बबल्स यायला लागले. आता याच्यात मी लगेचच एक वाटी मखाणे टाकून घेतलेत. आता गॅस बंद करायचा आणि हे मखाणे ह्या गुळाच्या पाकामध्ये छान एकजीव करून घ्यायचे. यासोबतच इथे आपल्याला एक चमचा तीळ टाकून घ्यायचे. तीळ टाकल्यानंतर हे सगळे जे मखाणे किंवा तीळ आहेत हे या गुळाच्या पाकामध्ये चांगले एकजीव करायचे. तीन चार मिनिटं हे चांगलं परतून घ्यायचं. गॅस आपण बंदच ठेवला आहे. गॅस बंद असतानाच हे छान परतून घ्यायचं. आता हे पहा, हे जे गुळाचा पाक आहे हा मखाण्यांना छान व्यवस्थित लागलेला आहे. आता हे मखाणे पाच मिनिटं असेच राहू द्यायचे आणि नंतर सर्व करायचे. तर हे गोड मखाणे इथे तयार झालेत.